नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. निवडणूक आयोगाने देशामध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा उपक्रम सुरू केला आणि त्याच्यामुळे अनेक सेक्युलर पक्षाच्या नेत्यांचा रक्तदाब वाढलेला आहे. कारण या उपक्रमामुळे या पक्षांचा हक्काचा मतदार असलेला बांगलादेशी मतदार आता देश सोडून चाललेला आहे. त्यामुळे बूथ लेव्हल ऑफिसरच्या आत्महत्या कामाच्या तणावामुळे होत आहेत, अशा प्रकारची आवई या पक्षांनी उठवायला सुरुवात केलेली आहे. आता बाकी राज्यांचं तर मला माहीत नाहीये, परंतु पश्चिम बंगालमध्ये ज्या बी एल ओच्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या आत्महत्याच आहेत की राजकीय हत्या आहेत याचा शोध घेण्याची गरज आहे. कारण पश्चिम बंगालचा जो राजकीय इतिहास आहे तो जबरदस्त रक्तरंजित अशा प्रकारचा राजकीय इतिहास आहे. Mamata Banerjee बी एल ओचा कळवळा नाही आहे, त्यांना कळवळा आहे बांगलादेशी मतदारांचा. बांगलादेशी घुसखोर जे भारताच्या मतदार यादीमध्ये घुसून बसलेले आहेत ते कधीही भाजपाला मतदान करणार नाहीत. ते आपले हक्काचे मतदार आहेत हे ममतांना माहिती आहे. त्याच्यामुळे या बांगलादेशी मतदारांचं बस्तान भारतामध्ये कायमस्वरूपी असावं असा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. कोटीच्या संख्येने बांगलादेशी घुसखोरांनी भारतामध्ये घुसखोरी केलेली आहे. त्यांच्याकडे भारताचं आधार कार्ड आहे, त्यांच्याकडे भारताचं रेशन कार्ड आहे. यापैकी अनेकांनी भारतामध्ये निवडणुकीमध्ये मतदान सुद्धा केलेलं आहे. स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनमुळे आपली खरी ओळख उघड होईल आणि कदाचित आपली रवानगी तुरुंगात होईल अशी भीती या घुसखोरांना सतावते आहे आणि त्यामुळे त्यांनी भारतातून पळ काढायला सुरुवात केलेली आहे. या देशामध्ये बांगलादेशींच्या घुसखोरीची जी समस्या आहे ती नवी समस्या नाही आहे. अनेक दशकांचा इतिहास या समस्येच्या मागे आहे. परंतु देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं होत आहे की बांगलादेशी घुसखोर जे भारतामध्ये अनेक वर्ष घुसून बसलेले आहेत ते भारताची सीमा ओलांडून आपल्या मायदेशी जात आहेत आणि हे घडतंय Special Intensive Revision या उपक्रमामुळे. निवडणूक आयोगाला स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा उपक्रम हाती घेण्याचा अधिकार घटनेने दिलेला आहे. निवडणूक आयोग कायद्याच्या चौकटीत काम करत असल्यामुळे देशातील कोणत्याही राजकीय पक्षाला निवडणूक आयोगाला रोखता येणार नाहीये किंवा देशातील कोणत्याही न्यायालयाला सुद्धा निवडणूक आयोगाचा हा जो अधिकार आहे तो हिरावून घेता येणार नाहीये. त्यामुळे देशभरामध्ये एस I आरचा जो उपक्रम आहे तो राबवला जातोय आणि याच्यामुळे चिंतेत आलेले आहेत देशातील तमाम धर्मनिरपेक्ष पक्ष, अर्थात तथाकथित धर्मनिरपेक्ष पक्ष असं त्यांना म्हणता येईल. त्यामुळे या योजनेमध्ये खोडा काढण्यासाठी काहीतरी खुसपट शोधण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि इंडिया आघाडीतले तमाम पक्ष करताना दिसत आहेत. यापूर्वी या देशामध्ये Special Intensive Revision दोन हजार दोन साली हाती घेण्यात आली होती आणि त्यावेळी ती दोन वर्ष चालली होती. यावेळी जो निवडणूक आयोगाने स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनसाठी वेळ दिलेला आहे तो कमालीचा कमी आहे. फक्त दोन तीन महिने देण्यात येत आहेत. त्याच्यामुळे बी एल ओवर प्रचंड ताण वाढलेला आहे आणि त्यामुळे हे बीएलओ आत्महत्या करतायत अशा प्रकारचा दावा काँग्रेस करताय, तृणमूल काँग्रेस करताय, समाजवादी पार्टी करते. म्हणजे इंडिया आघाडीचे जवळजवळ सगळेच घटक पक्ष अशा प्रकारचा दावा करताना दिसत आहेत. Mamata Banerjee गेली पंधरा वर्ष पश्चिम बंगालमध्ये राज्य करतायत. पंधरा वर्ष त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची जबाबदारी आहे. या काळामध्ये पश्चिम बंगालमध्ये शंभरापेक्षा जास्त राजकीय हत्या झाल्या, हजारो हल्ले विरोधकांवर करण्यात आले, परंतु या काळामध्ये Mamata Banerjee यांचं मन कधीही द्रवलं नाही. ते द्रवलंय पश्चिम बंगालमध्ये बीएलओच्या दोन आत्महत्या झाल्यानंतर आणि या प्रकरणाचं खापर आता Mamata Banerjee निवडणूक आयोगावर फोडताना दिसत आहेत. पश्चिम बंगालमध्ये रिंकू तरफदार या महिलेने आत्महत्या केली. नादियामध्ये ही राहणारी महिला निवडणूक आयोगाची बीएलओ होती आणि या महिलेच्या आत्महत्येनंतर वातावरण प्रचंड तापलेलं आहे. या महिलेने मरण्यापूर्वी एक पत्र लिहिलं होतं आणि या पत्रामध्ये आपल्या मृत्यूला निवडणूक आयुक्त जबाबदार आहेत अशा प्रकारचं विधान केलं होतं. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरोप केलेला आहे की निवडणूक आयोगाच्या जबरदस्तीमुळे आणि बीएलओवर असलेल्या कामाच्या ताणामुळे आतापर्यंत सतरा बीएलओने आत्महत्या केलेली आहे. Mamata Banerjee यांनी एक फेसबुकवर पोस्ट लिहिली आणि त्या पोस्टमध्ये Mamata Banerjee म्हणतात की निवडणूक आयोगाला आणखी किती बळी हवे आहेत. तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोइत्रा ज्या एक खासदार म्हणून जे काम अपेक्षित असतं त्यापेक्षा अनेक वेगळ्या कारणामुळे चर्चेत असतात, त्यांनी निवडणूक आयुक्त ज्ञानेश गुप्ता यांना मर्डरर म्हटलेलं आहे. बूथ लेवल ऑफिसरवर खरोखरच कामाचा ताण आहे का? आपण बिहार आणि पश्चिम बंगालची तुलना करू, कारण बिहारमध्ये Special Intensive Revision हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. तीन महिन्याच्या काळामध्ये हा उपक्रम राबवण्यात आला होता आणि पश्चिम बंगालमध्ये हा उपक्रम राबवला जातोय. बिहारच्या एकूण मतदारांची संख्या आहे सात कोटी पंचेचाळीस लाख, त्या तुलनेमध्ये पश्चिम बंगालमध्ये मतदार आहेत सात कोटी सहासष्ट लाख. बिहारमध्ये जे बीएलओ होते त्यांची संख्या होती अठ्ठ्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव आणि पश्चिम बंगालमध्ये जे बीएलओ काम करत आहेत त्यांची संख्या आहे ऐंशी हजार चारशे एक्क्याऐंशी. म्हणजे बीएलओची संख्या जी आहे त्याच्यामध्ये फार फरक नाहीये, मतदारांची जी संख्या आहे त्याच्यामध्ये सुद्धा फार फरक नाहीये. बिहारमध्ये तीन महिन्यामध्ये एस I R योजना राबवण्यात आली, परंतु या काळामध्ये एकाही बीएलओने आत्महत्या केली अशा प्रकारची बातमी नाहीये. परंतु पश्चिम बंगालमध्ये मात्र या काळामध्ये दोन बीएलओने आत्महत्या केलेली आहे आणि त्या आत्महत्येचं कारण कामाचा असलेला प्रचंड तणाव असं सांगण्यात आलेलं आहे. या बीएलओंवर कामाचा कितपत ताण आहे त्याचा सुद्धा थोडक्यात आपण आढावा घेऊ. पश्चिम बंगालमध्ये मतदारांची एकूण संख्या आणि बीएलओंची एकूण संख्या याचा जर आपण विचार केला तर प्रत्येक बीएलओवर जवळजवळ एक हजार मतदारांची जबाबदारी आहे. दोन महिन्याचे साठ दिवस, या साठ दिवसामध्ये दहा साप्ताहिक सुट्ट्या आहेत असं आपण गृहीत धरू, म्हणजे तुमच्याकडे पन्नास दिवसाचा कालावधी उपलब्ध आहे. या पन्नास दिवसामध्ये प्रत्येक दिवशी तुम्हाला साधारण पंचवीस मतदार कव्हर करायचे असतात, म्हणजे एका दिवसाला तुम्हाला चार घरं करायची असतात, चार ते पाच घरं. जर एका दिवसाला चार पाच घरं करून तुमच्यावर कामाचा इतका तणाव येतो, इतका तणाव येतो की तुम्ही आत्महत्या करता, कोण विश्वास ठेवेल याच्यावर? देशातील काही राजकीय पक्षांना कोणत्याही परिस्थितीमध्ये Special Intensive Revision रोखायचं आहे म्हणून त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा धाव घेतली होती. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. तेच न्यायमूर्ती सूर्यकांत ज्यांची दोन दिवसापूर्वी देशाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती जाहीर करण्यात आली. सूर्यकांत यांनी या राजकीय पक्षांच्या वकिलांना चांगलं झापलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की देशात लोकशाही वगैरे काही धोक्यात आलेलं नाहीये, कारण Special Intensive Revision हा काही उपक्रम पहिल्यांदा राबवण्यात येत नाहीये, याच्यापूर्वी सुद्धा तो राबवण्यात आला होता. या उपक्रमामध्ये काही त्रुटी असू शकतील, परंतु या त्रुटी दूर केल्या जाऊ शकतात. देशात मतदार याद्या आधीच तयार आहेत, त्यांच्यामध्ये फक्त सुधारणा करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे थोडक्यात त्यांनी सांगितलं की फार लोड घेऊ नका, फार आपलं ब्लड प्रेशर वाढवू नका, फार ताप घेऊ नका. हा जो उपक्रम आहे तो याच्यापूर्वी सुद्धा राबवण्यात आला होता आणि आता सुद्धा राबवला जाणार आहे. दोन हजार सव्वीसच्या मार्च महिन्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये विधानसभेच्या निवडणुका अपेक्षित आहेत आणि त्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना Special Intensive Revision हा उपक्रम रोखायचा आहे, कारण या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यामध्ये ही बाब उघड झालेली आहे की पश्चिम बंगालमध्ये असे साडेतीन कोटी मतदार आहेत ज्यांचा दोन हजार दोन साली जी एस आय आर झाली आणि त्याच्यानंतर ज्या मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या त्या मतदार यादीशी कोणत्याही प्रकारे संबंध दिसत नाहीये. समजा साडेतीन कोटी मतदारांची नावं कापली जाणार नाहीयेत, एक दीड कोटी मतदारांची नावं कापली जातील जे बोगस आहेत, जे मृत आहेत, तरी सुद्धा हा जो फटका आहे तो Mamata Banerjee यांना फटका आहे. Mamata Banerjee यांना एक गोष्ट ठामपणे माहिती आहे, जोपर्यंत बांगलादेशी घुसखोर पश्चिम बंगालच्या मतदार याद्यांमध्ये आहे तोपर्यंत आपला पराभव कोणीही करू शकत नाही, कारण हा आपला हक्काचा मतदार आहे. हा असा मतदार आहे जो कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला मतदान करणार नाहीये. त्यामुळे हे घुसखोर जोपर्यंत आहे तोपर्यंत आपला विजय निश्चित आहे. हे घुसखोर ज्या दिवशी भारताची सीमा ओलांडून बांगलादेशमध्ये परततील त्या दिवशी आपल्याला कोणीही वाचवू शकणार नाहीये, हे Mamata Banerjee यांना ठाऊक आहे. त्यामुळे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनमध्ये खोडा घालण्याचा सर्व प्रकारे प्रयत्न Mamata Banerjee करताना दिसत आहेत आणि म्हणून बीएलओच्या आत्महत्येचं खापर त्या निवडणूक आयुक्तांच्या डोक्यावर फोडताना दिसत आहेत. एस आय आर ही फक्त Mamata Banerjee यांची समस्या नाहीये, इंडिया आघाडीच्या जवळजवळ सगळ्या घटक पक्षांची ही समस्या आहे. ममता जात्यात आहेत आणि अखिलेश सुपात आहेत. ज्या बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये एस आय आर उपक्रम राबवण्यात येतोय त्याच्यामध्ये युपीचा सुद्धा समावेश आहे. युपीमध्ये आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकांची नजर आहे कुठे कुठे बांगलादेशी आणि रोहिंग्या आहेत याच्यावर स्थानिक प्रशासनाचं लक्ष गेलेलं आहे. युपीच्या जौनपूर जिल्ह्यामध्ये एका मदरशाच्या बाजूला दोनशे रोहिंग्या आणि बांगलादेशी सापडलेले आहेत. लखनौमध्ये कचरा वेचणारे जे लोक आहेत त्यापैकी बहुतांश लोक स्वतःला असमिया असल्याचं सांगतात, परंतु ते असमिया नाही आहेत, कारण ते जी बोली बोलतात ती बांगलादेशमध्ये बोलली जाणारी बांगला भाषा आहे. या सगळ्या घटनांचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट निश्चित आहे, की देशाच्या प्रत्येक राज्यातून बांगलादेशी आणि रोहिंगे हुसकवण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. स्थानिक प्रशासन त्या दिशेने अत्यंत गंभीरपणे काम करताना दिसतंय. बांगलादेश हा भुके कंगाल देश आहे. तिथले लोक अर्धपोटी आहेत, कारण तिथे रोजगार सुद्धा नाहीये आणि अन्न सुद्धा नाहीये. त्यामुळे भारत हा त्यांच्या दृष्टीने स्वर्ग आहे. ही मंडळी भारतात एखाद्या धर्मशाळेसारखी शिरत असतात आणि इथल्या सुविधांचा लाभ घेत असतात. ते इथलं पाणी ग्रहण करतात, इथलं अन्न ग्रहण करतात जे भारतीयांच्या हक्काचं आहे. भारतीयांच्या हक्काचं अन्न पाणी ते हिरावून घेत असतात. इथली वीज वापरतात, इथे रोजगार करतात. हा रोजगार सुद्धा भारतीयांच्या हक्काचा असतो. म्हणजे भारतीयांच्या हक्काची वाटमारी करण्याचं काम हे बांगलादेशी घुसखोर करत असतात. म्हणूनच त्यांना रोखण्याची गरज आहे. या लोकांकडे आपलं रेशन कार्ड सापडतं, आपलं आधार कार्ड सापडतं, याचा अर्थ काय? तुम्ही एखाद्या सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलात, हे आधार कार्ड तुम्ही दाखवलं तर तुम्हाला तिथे प्रवेश मिळतो, सगळ्या सरकारी योजनांचा लाभ सुद्धा मिळतो. म्हणजे आपली आयुष्यमान भारत योजना आहे, काही लाखापर्यंतचा खर्च एखाद्या गरीबाला या योजनेच्या अंतर्गत मिळू शकतो, त्याच्यावर उपचार होऊ शकतात. या सगळ्या योजनांचे लाभ ही मंडळी घेत असतात. आपल्या देशात गरिबांना मोफत रेशन दिलं जातं, त्या योजनेचा लाभ सुद्धा हे बांगलादेशी घेतात. म्हणजे त्यांना फक्त भारतामध्ये शिरायचं आहे. एकदा भारतामध्ये शिरलं की मग त्यांना पाणी मोफत, अन्न मोफत, उपचार मोफत, सगळं काही मोफत. उलट इथे काम करायचं, इथे पैसे कमवायचे आणि ते पैसे घेऊन बांगलादेशमध्ये आपल्या मूळच्या घरी जायचं आणि आपल्या घरच्या लोकांना सुद्धा पोसायचं. असा हा सगळा प्रकार गेली अनेक वर्ष सर्रास सुरू आहे. ही मंडळी फक्त भारताच्या मतदार याद्यांमध्ये घुसून बसलेली नाही आहेत. ही मंडळी इथे डेमोग्राफी बदलण्याचं काम करतायत, लोकसंख्येचं गणित बदलण्याचं काम करतायत, राजकीय प्रभाव निर्माण करण्याचं काम करतायत आणि मला वाटतं तो त्यांनी केला सुद्धा आहे. म्हणून जेव्हा बांगलादेशींची हकालपट्टी होते, बांगलादेशी जेव्हा इथून पळ काढतायत, तेव्हा त्याचा सगळ्यात जास्त ताप इथल्या राजकीय पक्षांना झालेला दिसतोय. त्यांना असं वाटतंय की आपली हक्काची वोट बँक देश सोडून चाललेली आहे, त्यामुळे बांगलादेशी इथेच राहावेत, त्यांनी कायमचं इथे बस्तान ठोकावं, म्हणून हे राजकीय पक्ष आकांड तांडव करताना दिसत आहेत. Special Intensive Revision या उपक्रमाच्या माध्यमातून जी काही आकडेवारी उघड होते ती अत्यंत धक्कादायक अशा प्रकारची आकडेवारी आहे. साडेतीन कोटी असे मतदार ज्यांचा दोन हजार दोनच्या मतदार यादीशी कोणत्याही प्रकारे संबंध नाहीये, अशी चौतीस लाख आधार कार्ड सापडलेली आहेत जी मृत व्यक्तींच्या नावे होती. लोक कधीच मेले, परंतु ही आधार कार्ड मात्र सक्रिय होती. या घुसखोरांची जेव्हा परत पाठवणी चालू आहे तेव्हा त्यातल्या अनेक लोकांच्या मुलाखती मीडियाने घेतलेल्या आहेत. त्याच्यात अशा अनेक मुलाखती आहेत ज्याच्यामध्ये हे बांगलादेशी घुसखोर सांगतायत की मी इथे दोन वेळा मतदान केलेलं आहे, मी इथे तीन वेळा मतदान केलेलं आहे. म्हणजे नागरिक बांगलादेशचा आणि मतदार भारताचा अशा प्रकारची परिस्थिती आहे. भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला एक आधार कार्ड देण्यात आलेलं आहे. एक व्यक्ती एक आधार कार्ड, म्हणजे जेवढी लोकसंख्या आहे तेवढीच आधार कार्ड असणं अपेक्षित आहे.
पश्चिम बंगालबाबत ही आकडेवारी मात्र थोडी वेगळी आहे, विचित्र आहे, तुमचं मस्तक शून्य करणारी आहे. United Identification Authority of India अर्थात U I D A I या वेबसाईटवर जर तुम्ही गेलात आणि पश्चिम बंगालचे आकडे जर तुम्ही तपासलेत तर तुम्हाला कदाचित वेड लागेल. पश्चिम बंगालची लोकसंख्या आहे दहा कोटी बेचाळीस हजार आणि पश्चिम बंगालमध्ये जी एकूण आधार कार्डांची संख्या आहे ती आहे दहा कोटी सत्तावन्न लाख. म्हणजे लोकसंख्येच्या तुलनेमध्ये इथे पाच टक्के आधार कार्ड जास्त आहेत. लोक शंभर आहेत परंतु आधार कार्ड एकशे पाच आहेत. आणि हा जो गोंधळ आहे तो देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत खतरनाक असलेला गोंधळ आहे. ही जी तफावत आहे ती संपवण्याची गरज आहे. ही जी अतिरिक्त आधार कार्ड आहेत ती नेमकी कोण वापरतं, त्या आधार कार्डांचा वापर करून किती लोकांनी मतदार यादीमध्ये घुसखोरी केलेली आहे, या सगळ्या गोष्टीचा तपास होण्याची गरज आहे आणि तो तपास स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या माध्यमातून होतोय. आणि म्हणूनच Mamata Banerjee यांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे. बिहारमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा उपक्रम तीन महिने चालला होता आणि या उपक्रमानंतर बिहारच्या मतदार याद्यांमधून अडुसष्ट लाख नावं वगळण्यात आली. पश्चिम बंगालचा जर आपण विचार केला तर हा जो आकडा आहे म्हणजे जी नावं वगळण्यात येतील तो कदाचित कोटीच्या घरामध्ये असण्याची शक्यता आहे. पश्चिम बंगालमध्ये काही दिवसापूर्वी एका व्यक्तीला अटक करण्यात आली. या व्यक्तीकडे अडीचशे बोगस वोटर कार्ड सापडली. म्हणजे तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते दोन हजार सव्वीसच्या मार्च महिन्यामध्ये ज्या निवडणुका आहेत त्यांची कशा प्रकारे तयारी करतायत त्याची ही छोटीशी झलक. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी एका जाहीर कार्यक्रमामध्ये असं विधान केलं होतं की या देशामध्ये घुसून बसलेले बांगलादेशी आहेत त्यांना आम्ही वेचून वेचून देशाबाहेर काढू, चुन चुन के बाहर निकालेंगे असं त्यांचं विधान आहे. आणि या विधानामुळे अनेक राजकीय पक्षांमध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. जे राजकीय पक्ष मुस्लिम मतावर पोसले गेलेले आहेत, मुस्लिम मतांसाठी चटावलेले आहेत, त्यामुळे अमित शहांना खोटं ठरवण्याचे प्रयत्न ते राजकीय पक्ष करतायत आणि त्यांची संपूर्ण इकोसिस्टीम करते. अर्थात ते यशस्वी होतील की नाही हे येत्या दिवसात दिसेलच. बीएलओच्या आत्महत्येचं भांडवल केलं जात आहे. येत्या काही काळामध्ये कदाचित बीएलओच्या आणखी काही आत्महत्या होतील. या संपूर्ण प्रकरणाची खरं तर सखोल चौकशी करण्याची गरज आहे की खरोखरच या आत्महत्या आहेत की हत्या करून या आत्महत्या असल्याचं भासवलं जात आहे. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला बीएलओचे मोर्चे सुद्धा दिसतील, कदाचित त्यांचे संप सुद्धा दिसतील. एकूणच एस I R उपक्रम रोखण्यासाठी, बीएलओच्या आत्महत्येचं भांडवल करण्यासाठी हे सगळे राजकीय पक्ष सरसावलेले आहेत. निवडणूक आयोगाने आणि देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणी अत्यंत कठोर आणि खमकी भूमिका घेण्याची गरज आहे, कारण देशाच्या मतदार याद्यांची साफसफाई सुरू आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ही मोहीम रोखली जाता कामा नये. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.